नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्या गव्हाला जवळपास आजची तारीख 14 डिसेंबर आहे. तर 24 दिवस झाले शेतकरी मित्रांनो गव्हाला. या 24 दिवसात तर आपल्या गव्हाला मुकुटमुळ्या म्हणजे आता थोम करण्याच्या पोझिशनमध्ये आपला गहू आलेला आहे. आता मुकुटमुळ्या सुटायला जास्त प्रमाण सुरुवात झालेली आहे. तर आणि तण nashk पण मारायचा आहे. तर 24-25 दिवसाने तण nashk गव्हावर मारावे लागतात. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण पहिले तर युरिया ही एक बॅग आहे शेतकरी मित्रांनो, एकरी एक बॅग. आणि झिंक सल्फेट आहे आपल्याजवळ, झिंक हे शेतकरी मित्रांनो 5 किलो द्यायचं आहे आपल्याला. 10 किलोची बॅग आहे. हे 5 किलो. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे झिंक आहे. यानं गव्हाची चांगल्या प्रकारे ग्रोथ होते. आणि 10 किलोची बॅग आहे, आपण याच्यात 5 किलो घेतला आहे अंदाजी. आपल्याजवळ काटारा आहे नाही, तर अंदाजी घेतलेला आहे. त्याच्यात थोडंसं घेऊया आपण. हे 5 किलो आणि हे 5 किलो. तर आपण याच्यावर आता बारीक झालं आहे ढेकूळ, आपण असं पसरून घ्या.
आणि दुसरा आहे शेतकरी मित्रांनो 4G humic acid. हे ह्युमिक ॲसिड आहे शेतकरी मित्रांनो. तर याचा फायदा आपल्याला अंकुर की गती से तेज करताय, म्हणजे जे मूळ आहे आता मूळ सुटेल, म्हणजे मुकुटमुळ्या ज्या सुटणार आहे आता, तर त्याला पोषक तत्व मिळेल शेतकरी मित्रांनो. माइक्रो तथा माइक्रो पोषक तत्वों का वहन करने तथा विभिन्न हिस्सों में पहुंचाने की प्रक्रिया में सुधार करता है. एंजाइम प्रणाली को कार्यरत करता है, फसल का उत्पादन बढ़ाता है. तर हे आपण एका थैलीला 1 किलो टाकायचं आहे शेतकरी मित्रांनो. तर यानं काय होते शेतकरी मित्रांनो, याच्या ज्या मुळा आहे म्हणजे मुकुट मुळा आहे त्या चांगल्या प्रकारे त्याची वाढ होते आणि थोम चांगल्या प्रकारे आपल्या गव्हाचं आपल्याला दिसून येते शेतकरी मित्रांनो. तर आपण आता हे एक पावभरची आहे आणि हे 3-4 पुड्या टाकल्या, आता 1 किलो होऊन जाते शेतकरी मित्रांनो. कैची कुठं
जोरात जोरात.
तर आपण हे फोडूया आता. हे ह्युमिक ॲसिड आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, याला पाणी पण सुटायला सुरुवात झाली आहे आणि आपण आता याला मिक्स करूया.
आता हे मिक्स झालं आहे शेतकरी मित्रांनो आणि याला फेकून द्यायचं आहे आपल्याला. 60 सारण्या आहे, एका थैलीत 20 सारण्या करायच्या आहे आपल्याला. आणि हे फेकून दिल्यानं लगेच आपल्याला आपल्या जमिनीच्या शिफारीनुसार पाणी द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. 1.5 घंटा, 1 घंटा, 2 घंटे असं आपल्याला पाणी, म्हणजे पाणी साचलं नाही पाहिजे, फक्त त्या युरियाचं पाणी झालं पाहिजे आणि आपल्या गव्हाला मिळालं पाहिजे. नंतर शेतकरी मित्रांनो 2 दिवसांनी आपल्याला तण nashk मारायचा आहे, ऑल ग्रीप. हे त्याच्यासाठी तणनाशकासाठी पूर्ण प्रोसेस आहे शेतकरी मित्रांनो, कारण की तणनाशकाचा आपल्या गव्हावर मार नाही बसला पाहिजे यासाठी, कारण की आता नाजूक अवस्था आहे गव्हाची, मुकुटमुळेची वाढ होऊन राहिली, सुटून राहिल्या भरपूर प्रमाणात. त्यासाठी आपण युरिया, ह्युमिक ॲसिड आणि झिंक सल्फेट हे देत आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण आता फेकूया आता याला आणि नंतर आपण 1-1.5 किंवा 2 तासाची आपल्या जमिनी म्हणजे पाणी संगवले नाही पाहिजे, आपण जमिनीनुसार शिप देऊया. किती घंटे द्यावं लागते काय नाही ते हे आपल्याला आता नंतर माहीतच पडेल. तर आता याला फेकायला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण खत फेकून झालेलं आहे आणि खत फेकल्यानंतर आपण 2-2 तासाची शिप देत आहे शेतकरी मित्रांनो. 2-2 तासाची शिप याच्यासाठी शेतकरी मित्रांनो की आपण युरिया फेकला त्याचं पण पाणी होऊन जाईल आणि युरिया लवकरात लवकर आपला याला मिळून पण जाईल आणि सकाळी ओल पण येते, भरपूर ओल येते सकाळी शेतकरी मित्रांनो, सकाळी पहाटे पहाटे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला तण nashk फवारणी करायची आहे 2 दिवसानं, उद्याचा दिवस बाद जाऊन.
तर तणनाशकाले वरचा ओलावा फार असणं गरजेचं आहे, तेव्हाच आपल्याला तणनाशकाचा ऑल ग्रीपचा रिझल्ट मिळेल. हे पूर्ण जे आहे मोठ्या पानाचं तणकट आणि गवत वर्गीय तणकट हे पूर्ण नाहीशी होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. चांगल्या उत्तम प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळतो तणनाशकाचा. त्याच्यासाठी हे आपण शिप देत आहे, कारण की वरचा पोपळा पूर्ण सुकलेला आहे, खालचं ओल भरपूर आहे. तर त्या कारणानं आपण आणि गव्हाला मार नाही बसावा त्यासाठी आपण पण युरिया फेकलेला आहे. तर अशा प्रकारे तणनाशकचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. आणि पहिला फेर आपण युरियाचा दिलाच आहे. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.